हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव हद्दीतील अमृत नगर ते चिकुर्डे गावाजवळील वारणा नदी पुलावरील पाणी फुटाफुटाने वाढत आहे. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव जवळील अमृतनगर चिकुर्डे हे गाव पाच किलोमीटरचे अंतर आहे. तर या गावाला जोडणारा वारणा नदीवरील पूल आहे. तर या नदीचे पाणी फुटाफुटाने वाढत असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले. तर नदीने अक्राळ विक्राळ रूप घेतलेलं आहे. नदीचे वाढलेले पाणी जवळील जुने पारगाव, निलेवाडी, चावरे, घुणकी तसेच तांदूळवाडी या गावामध्ये शिरलेलं आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक अस्वस्थ झालेत. तर या कारणामुळे प्रशासनाने अगोदर स्थानिक नागरिकांना या घटनेची सूचना देण्यात आली होती. त्यामुळे या सूचनेचे पालन करून काही नागरिक स्थलांतर झाले आहेत, पण काही अजून नागरिक गावामध्येच आहेत. त्यांची जनावरे देखील तिथेच आहेत. तरी त्यांना सुद्धा स्थलांतर होण्यास सांगण्यात आलं आहे. पाणी अजून वाढण्याची शक्यता आहे. तरी सर्वांनी आपापली काळजी घ्यावी असे आवाहन यावेळी प्रशासनाकडून करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी किशोर गायकवाड, नवे पारगावहून.
हॅलो, नमस्कार. मी Hirkani news media channel जिल्हा प्रतिनिधी किशोर गायकवाड, नवे पारगाव. सध्या आपण चिकुर्डे पूल, वारणा नदी या ठिकाणी आहोत. तर हा पूल आहे अमृतनगर पासून जवळजवळ पाच किलोमीटर आहे. हा पूल चिकुर्ड्याला जाऊन मिळतो. या याच्यावरून रहदारी, वरच्या पुलावरून रहदारी होती आणि जो जुना पूल होता तो पूर्णपणे बुडलेला आहे. तर जुना पूर्णपणे बुडल्यामुळे वरच्या पुलावरून रहदारी सुरू आहे चिकुर्ड्याला वगैरे. सदर पाणी फुटाफुटाने वाढत आहे व जुने पारगाव, परत निलेवाडी, चावरे या गावामध्ये, गुंडकी या गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपले या कोडिले गावचे जवळजवळ पाच दिवस जे मच्छीमार आहेत इथं आपल्या इथं आहेत, तर ते तुमच्या तुम्हाला सांगतील काय परिस्थिती आहे आता सध्या इथं.
म्हणजे सध्या तासाला एक एक फुटानं वाढतंय पाणी.
हा,
एक रात्री बारापर्यंत हा रोड बंद होणार आहे असं आम्हाला वाटतंय. तासाला एक फुटभर पाणी वाढायला
वाढायला. ओके, ठीक आहे. तर आपण वरच्या पुलाला जाऊन आणि बघू काय परिस्थिती आहे ते. बरेच दहा वर झालं, गावकऱ्यांच्या भरपूर बातम्या लावल्या.
ते सुरू आहे. झाला. नमस्कार, सध्या आपण अ, चिकोडे पुलावरती आलो आहोत. हा नवीन पूल झालेला आहे. तर इथून चिकोडे साधारण तीन किलोमीटर आणि इकडून पाच किलोमीटर अमृतनगर आहे. तर या बाजूला बघितलं तर अ, चांदोली वसाहत, परत बिरदो वसाहत आणि जुने पारगाव आहे. या बाजूला बघितलं तर निलेवाडी आहे. त्याच्या पुढे त्याच्या पुढे आहे ते आपले जुने चौरे म्हणून आहे गाव आणि तिथून पुढे गुंकी आहे. हे सर्व पाणी फुटाफुटानं वाढत आहे. तर अ, अजून सुद्धा पाणी वा अ, जास्त प्रमाणात वाढत आहे. तर या जे लोक आलेले आहेत इथं बघण्यासाठी वगैरे, त्यांची प्रतिक्रिया काय आहे बघू. तर भांडवले साहेब, काय प- परिस्थिती आहे सध्या आता सांगा की काय काय परिस्थिती आहे?
सध्या काय प- प- पावसाचा जोर पाणलोट क्षेत्रात ब- भरपूर आहे.
हम्म.
इथे जरी पाऊस कमी असला तर पाणलोट क्षेत्रात भरपूर पाऊस असल्यामुळे पाण्याचा काय अंदाज कोणी आता सांगू शकत नाही.
ही आपली वारणा नदी आहे.
वारणा नदी वारणा नदीमध्ये आपण आता कसं आहे, पाणी काही वाढलं कमी पण होईल आणि वाढत पण.
हा, असं मला की. हा, जुन्या पारगावची काय परिस्थिती आहे सध्या आता?
जुन्या पारगावमध्ये आता प- अं, पाणी वाढायला लागले, फुट पाण्याचं प्रमाण वाढायला लागलं.
पाण्याचं प्रमाण वाढतच आहे. पाऊस उघडलेला आहे तर पाणी वाढत आहे.
पाणी हा, पाण्याचं प्रमाण काय?
ठीक आहे.